The Daily Update News. Shahid Bhagat Singh Rajguru Sukhdev यांचा स्मृती दिन साजरा. शाहिद भगत सिंग विचार मंचतर्फे शाहिद ए आझम शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या स्मृती दिन दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दर्डानगर चौक, यवतमाळ इथं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध इतिहास तज्ज्ञ प्राध्यापक अशोक राणा होते, तर प्रमुख वक्ते माननीय डॉक्टर गुरुप्रीत सिंग, शास्त्रज्ञ तथा अध्यक्ष, शहीद भगतसिंग विचार मंच, तसेच वक्ते माननीय आत्माराम साहू, ए I D S O केंद्रीय कमिटी सदस्य, छत्तीसगड, विजय ठाकरे, एम के कोडापे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शहीद भगतसिंग इंग्रजांविरुद्ध लढत असताना त्यांचा संघर्ष निव्वळ इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवण्यापुरता नव्हता, तर या देशात कोणत्याही व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीकडून शोषण होऊ नये, जनतेचे मूलभूत अधिकार त्यांना मिळाले पाहिजे, जनतेला त्याचे हक्क प्राप्त करण्यासाठी संघटित होऊन त्याला संघर्ष करण्याचा अधिकार अबाधित असावे, यासाठीचा त्यांचा संघर्ष होता. आणि त्यासाठी सन एकोणीसशे एकोणतीस साली तत्कालीन संसदेमध्ये जनविरोधी जनसुरक्षा विधेयक व कामगार विरोधी ट्रेड डिस्प्यूट बिल हे विधेयक ठेवलं जाणार होतं. त्याचा विरोध करण्यासाठीच भगतसिंगांनी संसदेमध्ये अविध्वंसक म्हणजेच कोणाला या बॉम्बपासून इजा होणार नाही याची काळजी शहीद भगतसिंग यांनी घेतली होती. परंतु आजही समाजामध्ये शहीद भगतसिंग बॉम्ब टाकून आणि या विरोधातील पत्रके टाकून स्वतःला अटक करून घेतली होती. यावरून त्यांचा संघर्ष कशासाठी होता हे लक्षात येतं. आजही समाजामध्ये भगतसिंगचे पिस्तूल घेऊन असलेलं चित्र सादर केलं जात आहे. या विरोधात समाजातील घटकांनी समोर यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचं संचालन रमेश मिरासे यांनी केले, तर प्रास्ताविक प्रमोद कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी मनीषा मनीष इसाळकर, विश्वास अंभोरे, निरंजन गोधळेकर, गजानन पवार, देवेंद्र लोटे, प्रेम राठोड, अशोक कालमोरे, प्रवीण भोयर, हिम्मत पाटमासे, मोहसिन खान पठाण, ईश्वर दरवरे यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.